नमस्कार, कशात सगळे? मस्त ना? शेअर मार्केट आणि बरेच काही या सिरीजमध्ये फंडामेंटल अनालिसिस संपवून गेल्या व्हिडिओपासून आपण टेक्निकल अनालिसिसला सुरुवात केलेली आहे आणि पहिल्या व्हिडिओमध्ये SMAची स्ट्रॅटेजी आपण बघितली, सिम्पल मुव्हिंग ॲव्हरेजची स्ट्रॅटेजी, जी की आपल्या एका लिस्टवरती ॲप्लिकेबल होते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आजची दुसरी स्ट्रॅटेजी बघणार आहोत, ज्याला मी म्हणताना 20% Ki Rally असं म्हणतो. मग नेमकं काय आहे आणि या 20% की रॅलीचा आपण कसं युटिलायझेशन करणार आहोत हे आपण या व्हिडिओमधून इन डेप्थमध्ये समजावून घेण्याचा प्रयत्न करूयात. चला तर मग स्क्रीनवरती जाऊन आजच्या या सेशनला सुरुवात करूयात. येस, सो पुन्हा एकदा मी तुम्हाला लिस्टच दाखवेन, ज्या तीन लिस्ट आपल्या आहेत. सो SMA ही जी स्ट्रॅटेजी होती, ही स्ट्रॅटेजी आपल्याला ॲप्लिकेबल होती केडीज बेस्ट 50 या लिस्टवरती. आज जी स्ट्रॅटेजी आपण बघतोय 20% Ki Rally, ती स्ट्रॅटेजी ॲप्लिकेबल ठरेल या तिन्हीपैकी कोणत्याही स्टॉकवरती. मग नेमकं 20% Ki Rally ही स्ट्रॅटेजी आहे काय, तर एक फक्त ब्रीफ देण्याचा प्रयत्न करतोय. कोणताही स्टॉक कन्सिस्टंटली 20% अप होत असेल आणि कन्सिस्टंटली ज्यावेळी म्हणतोय त्यावेळी मला हे बघायचं आहे की फॉर एक्झाम्पल एक स्टॉक आहे ज्याची आजची प्राइस 100 रुपये आहे आणि पुढच्या 5-6 दिवसामध्ये तो 120 रुपयाला पोहोचला, म्हणजे काय तो 20% अप गेला. पण कन्सिस्टन्सी हा खूप महत्त्वाचा पार्ट आहे. याच्यामध्ये मला हे बघायचं आहे की 100 रुपयापासून 120 रुपयाला जात असताना त्याने एकही रेड कॅन्डल नाही बनवली, म्हणजे सगळ्या कॅन्डल्स ज्या होत्या त्या ग्रीन कॅन्डल होत्या. अशा स्टॉक्सना मी आयडेंटिफाय करेन आणि मग मी माझी स्ट्रॅटेजी अप्लाय करण्याचा प्रयत्न करेन. काय करायचं आहे बघूयात एकदा. सो मी ट्रेडिंग व्ह्यूवरती आहे बेसिकली. सो जसं मी ट्रेडिंग व्ह्यू करतोय, आपण free of cost trading view वापरतोय, तर अशा प्रकारचे न्यूज येत राहतील. सो डे वनलाच मी सांगितलं, you have to avoid all of the news, so no news, done. So me basically जी आपली सेकंड नंबरची लिस्ट आहे केडीज G50 mid cap आणि स्मॉल कॅप, त्या लिस्टवरती या स्ट्रॅटेजीला जास्तीत जास्त ॲप्लिकेबल करण्याचा प्रयत्न करतो. रिझन बिंग, आपली जी एक नंबरची लिस्ट आहे ना त्याच्यामध्ये सुद्धा हे इंडिकेटर येऊ शकतात, बट लार्ज कॅप कंपनीना 20%ने अप नेणं आणि ते पण कन्सिस्टंटली नेणं विदाऊट रेड कॅन्डल खूप डिफिकल्ट राहतं. पण तरीही तुम्ही आठवड्यातून एखाद्या दिवशी 20% Ki Rally त्याही लिस्टमध्ये अप्लाय करून बघू शकता. बट मिड कॅप आणि स्मॉल कॅपमध्ये किंवा त्या कंपन्यांना कन्सिस्टंटली 20% अप नेणं without red candle is possible. त्याच्यामुळे मी जो मोस्ट प्रिफरन्स देतो या इंडिकेटरला तो सगळ्यात पहिल्यांदा सेकंड नंबरच्या लिस्टला देतो, मग थर्ड नंबरच्या लिस्टला आणि मग सगळ्यात शेवटी एक नंबरच्या लिस्टला. ठीक आहे, आता नेमकं काय करायचं हे समजावून घेण्याचा प्रयत्न करूयात. या लिस्टमध्ये मी जातो, मल्टिपल कोणत्याही स्टॉकला मी जाऊन सर्च करण्याचा प्रयत्न करतो आणि ज्यावेळी मला कन्सिस्टंटली ग्रीन लाईन्स दिसतात त्यावेळी मी जो आपला प्राईज बघण्याचा एक पार्ट आहे त्याच्याने प्राईज रेंज चेक करण्याचा प्रयत्न करतो. सो आता हा जर स्टॉक बघितला रॅडिको, तर हा एके दिवशी साधारण 1510ला सुरू झाला आहे आणि त्याचा जो हाय होता तो साधारण 1885 होता आणि विदिन 3 डेजमध्ये हे अचीव झालं आहे आणि that is 24.84%. So 20% and above जर कन्सिस्टंटली ग्रीन कॅन्डलमध्ये ही अचिव्हमेंट मिळत असेल तर हा स्टॉक माझ्या इंडिकेटरमध्ये येतो. ठीक आहे. मग आता याच्या पुढे काय, असं झाल्यानंतर पुढे काय करायचं, या स्टॉकला मार्क करून ठेवायचं. मी काय करतो, माझ्याकडे एक 20% Ki Rally नावाचा एक मी फोल्डर, एक वेगळी लिस्ट बनवली आहे आणि त्या लिस्टमध्ये मी या स्टॉकला लिस्ट करून घेतो. मग मी वाट कशाची बघतो की आता जो हा 1885ला गेलाय ना स्टॉक प्राइस, तो पुन्हा 1510ला येण्याची मी वाट बघतो. एकदा तो 1510ला आला तर त्यावेळेस मी त्याचं फंडामेंटल अनालिसिस करतो. मी खूप वेळा सांगितलंय, मी आज पुन्हा रिपीट करतोय, कोणत्याही स्टॉकमध्ये एंट्री करण्यापूर्वी फंडामेंटल अनालिसिस करणं is must. So जसा जसा तो स्टॉक, कारण मी काय करतो, माझा जो काही स्टॉक ट्रेडिंगचा ॲप्लिकेशन आहे, मी बेसिकली अपस्टॉक्स यूज करतो. सो अपस्टॉक्समध्ये मी रॅडिकोला सर्च करतो आणि तिकडे प्राईज अलर्ट लावतो 1510चा आणि रिमार्क्समध्ये लिहून ठेवतो study fundamental once reach the price and 20% Ki Rally indicator आहे याच्यामध्ये. ठीक आहे, असे नोट्स मी बनवून ठेवतो आणि अलर्ट आला की मला लगेच जाऊन मी त्याचं फंडामेंटल अनालिसिस करतो. जर फंडामेंटल अनालिसिस मला अलाव करत असेल या स्टॉकमध्ये एंट्री करण्यासाठी, मी त्या स्टॉकमध्ये एंट्री करून घेतो. याचा थोडंसं बॅक टेस्टिंग बघण्याचा प्रयत्न करूयात की ही रॅली हा जो इंडिकेटर आहे हा खऱ्या अर्थाने कशा पद्धतीने अप्लिकेबल होतोय. एकतर रिसेंटचं एक्झाम्पल तुमच्या समोरचं आहे. हा साधारण 1 डिसेंबर ते 3 डिसेंबर, 6 डिसेंबरच्या, सॉरी 5 डिसेंबरच्या रेंजमध्ये मूव्ह झाला होता. ठीक आहे, आणि ऑलरेडी मी या स्टॉकमध्ये एंट्री घेतली होती आणि तो स्टॉक मी माझ्या 20%च्या अचिव्हमेंटनंतर काढलेला सुद्धा आहे. सिमिलर वेने बाकीचे काही बॅक टेस्टिंग्स आपण बघण्याचा प्रयत्न करूयात जे की म्हणजे ऑलरेडी 20% की रॅलीच्या लिस्टमध्ये प्रेझेंट आहेत. So yes, let me show you Ujjain. उज्जैनमध्ये आता मी इन्व्हेस्ट करायच्या विचारात आहे आणि का आहे ते पण मी सांगेन. So yes, here we go. साधारण इथे एक मला रॅली भेटली आहे जी की इथून सुरू झाली होती आणि इथे संपलेली आणि ती होती 18.44ची. सो 1-1.5% ओके टू कन्सिडर. अगदीच 4-5 टक्क्याचा फरक असेल तर not to be consider, but 1-1.5% is okay. आणि जसं मी सांगितलं की 20%च्या अबोव असेल तरीही कन्सिडर करायला काही हरकत नाही इंडिकेटरमध्ये. सो ज्यावेळी उज्जैन कन्सिस्टंटली या रेंजमध्ये गेली होती त्यावेळी मी याचा इंडिकेटर लावला होता. ऑटोमॅटिकली ती प्राईस पुन्हा त्या मीन प्राईजला आलेली आहे.
राईट? मग त्या साधारण जिथून रॅली सुरू झाली होती त्या प्राईजला किती दिवसामध्ये आली पाहिजे? तर एक वर्षाच्या आतमध्ये. सो फॉर एक्झाम्पल, 1 जानेवारीला या गोष्टीची सुरुवात झाली, 20%ची रॅली मिळाली, त्यानंतर 31 डिसेंबरच्या आतमध्ये जिथून रॅली सुरू झाली होती तिथे ती प्राईज आली पाहिजे. जर एक वर्षानंतर तो इंडिकेटर येत असेल तर त्याच्यामध्ये आपण एंट्री करणार नाही आणि साधारण 3 ते 4 महिन्यामध्ये येते, कारण 20% Ki Rally ही जी स्ट्रॅटेजी आहे, it's more of psychological thinking. कारण कन्सिस्टंटली एखाद्या स्टॉकला 20% अप नेणं, कोणताही रेड कॅन्डल न लावता, याच्यामध्येच खूप काही दडलेलं आहे आणि ते दडलेलंच बाहेर काढण्यासाठी ही स्ट्रॅटेजी बनवलेली आहे. ठीक आहे. तर साधारण बघा, सप्टेंबर महिन्यामध्ये ही गोष्ट घडली होती आणि मार्च येता येता ही प्राईज पुन्हा तिथल्या प्राईजला आलेली आहे. सो आता आपण या कंपनीचा फंडामेंटल अनालिसिस करू आणि फंडामेंटल अनालिसिस जर आपल्याला अलाव करत असेल एंट्री करायला, तर या प्राईजला आपण या स्टॉकमध्ये एंट्री करू आणि आपला आउट पॉईंट जो असेल तो साधारण 585 इतका असेल. This is one example. Let me give one more example. I think Chola फायनान्समध्ये खूप मोठी रॅली मी कॅप्चर करू शकलो होतो किंवा करतोय सध्या असंही म्हटलं तरी काही हरकत नाही. येस, सो या कंपनीमध्ये सुद्धा साधारण 976च्या आसपास ही रॅली सुरू झाली आणि ती संपली होती 1194. सो तुमच्या समोर आहे डेटा. इथून ही रॅली सुरू झाली, इथे गेली. मी माझ्या अपस्टॉक्समध्ये अलर्ट लावला की मला 976, बेसिकली मी लावताना थोडंसं अपसाईडला लावतो की 980, 985च्या आसपास आली की मला ॲनालिसिस करण्यासाठीचा तो एक गॅप मिळून जातो. ॲटोमॅटिकली ती प्राईज इकडे पोचली, मी इकडे कुठेतरी एंट्री केली आणि तीच प्राईज मला पुढच्या 2 ते 3 महिन्यामध्ये मिळून गेली. सो ही स्ट्रॅटेजी ना खूप चांगल्या पद्धतीने वर्क करते, बट याच्यामध्ये सगळ्यात मोठा जो सपोर्ट घ्यायचा आहे तो फंडामेंटल अनालिसिसचा घ्यायचा आहे. तुम्ही स्ट्रॅटेजी एक म्हणता 10 ॲप्लिकेबल करा, no worries, but fundamental analysis need to be done. अजून एक MCXमध्ये एक मला खूप चांगला चान्स मिळाला होता. Let me इकडे CX नाही, इथे नाही.
सो हा खूप बॅक टेस्टेड डेटा आहे. MCXमधली एक हिस्ट्री तुम्हाला दाखवतोय. सो हा साधारण 2021मधला पोर्शन आहे. येस, आणि ही होती अचिव्हमेंटची पॉईंट. सो प्राईज वरती गेला, त्यानंतर तो परत खाली आला, इथे पिक घेतला गेला आणि 20% नंतर त्याला एक्झिट करण्यात आलं आणि ते एक्झिट केल्यानंतर पुन्हा रॅली ही खाली आली. मी तुम्हाला खूप वेळांदा सांगितलेलं आहे की आपण स्टॉक बाय केल्यानंतर स्टॉक प्राईस खाली जाऊ शकते का? Then answer is yes. आणि त्याच्यामध्ये स्ट्रॅटेजी आपली काय आहे? आपण एखादा स्टॉक बाय केला आपल्या स्ट्रॅटेजीमध्ये, we have to wait for the target, but आपण स्टॉक परचेस केल्यानंतर बाईंगच्या जर 10% खाली येत असेल तर आपण अजून 2% त्या स्टॉक प्राईजला लावू आणि तो 10% रिकवर झाल्यानंतर त्यातून आपण एक्झिट करू. सो त्या वेटिंग पिरियडमध्ये तो एक जो 10%चा गेन आहे तो आपल्याला आरामात मिळून जाऊ शकतो. एक अराउंड 40%चा मला पिकअप घेता आला होता आणि ती कंपनी मला वाटतं आहे, एकच मिनिट, Oracle Finance, just a minute, Oracle, okay, Radico. रॅडिकोचं तर मी आत्ता दाखवलं आहे तुम्हाला. ही एक कंपनी आहे जी सध्या आत्ता रडारमध्ये आली आहे. So the point is, just pick up the point. So इथे सुद्धा 18.92च्या आसपास आहे. Again can be considered. आणि या कंपनीचं फंडामेंटल अनालिसिस होईल. आजच्या पॉईंटला ही त्या प्राईजला आले ज्या प्राईजला आपल्याला बाईंग करायचं आहे, पण या कंपनीचं आपल्याला आता फंडामेंटल अनालिसिस करावं लागेल and then we have to consider for the buying opportunity. किधर गया वो, मुझे दिखाना था आपको. C yes. So UCO बँकसुद्धा जर तुम्ही स्टडी कराल, इको बँकमध्ये इतक्या वेळांदा ही स्ट्रॅटेजी ॲप्लिकेबल झाली आहे, क्या ही बताऊँ मैं आपको. So this is 40%. So UCO बँकमध्ये माझा ऑलरेडी इंडिकेटर लागलेला आहे. ज्या दिवशी युको बँक 41ला येईल, या बँकचा मी फंडामेंटल अनालिसिससुद्धा केलेला आहे. कन्सिस्टंटली कॅपिटल ग्रोथ होते, कंपनी मार्केटमध्ये खूप चांगलं करते आहे बँकिंग सेक्टरमध्ये बेसिकली. आणि मी फक्त वेट करतोय की मला या प्राईजला ही बँक किंवा पर्टिक्युलर स्टॉक मिळेल. I am about to enter in this. मला ओरॅकल फायनान्स तुम्हाला दाखवायचं होतं. Can I search for it? Oracle Finance.
Let me show. Yes, so Oracle फायनान्समध्ये जर सिच्युएशन बघितली, ही आहे 17 जानेवारीची. 17 जानेवारी ते किती आहे, आठ नाही, 17, 18, 19, 17, 18, 19 या 3 दिवसांमध्ये फक्त हा स्टॉक जवळजवळ 48% अप गेला. काय रिझन आहे शोधण्याचा प्रयत्न केला, पण मी खूप रिझन शोधण्यामध्ये बिलीव्ह करत नाही. मी सिम्पली काम करतो. मी हा इंडिकेटर लावून ठेवतो. 4 822ला ज्यावेळी ही कंपनी येईल त्या दिवशी मी या कंपनीचा फंडामेंटल अनालिसिस करेन and I will go for entry. That's it. Yes, so this is how 20% Ki Rally works. So हा होता आपला सेकंड इंडिकेटर जो की आपल्या तिन्ही लिस्टवरती ॲप्लिकेबल होतो. अपकमिंग सेशनमध्ये अजून काही आपण टेक्निकल इंडिकेटर्स अभ्यास करण्याचा प्रयत्न करूयात. तोपर्यंत tata, bye bye, see you soon. Thank you so much.